हॅलो, धन्यवाद. धन्यवाद प्रज्ञा. आपण श्रद्धा अकॅडमीबद्दल थोडीशी माहिती घेऊया की या अकॅडमीच्या कार्यक्रमासाठी आपण सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत. श्रद्धाने इयत्ता सातवीपासून कथ्थक शिक्षणाचे धडे घेण्यास सुरुवात केली होती. बनारस घराण्याच्या नूतन कुलकर्णी यांच्याकडे तिने शिक्षण घेऊन दोन परीक्षा दिल्या. नंतर पुण्याला आल्यावर जयपूर घराण्याच्या ईशा काथोटे मॅडमकडे शिक्षण घेऊन आणखीन पुढील दोन परीक्षा दिल्या. गंधर्व युनिव्हर्सिटीच्या सर्व परीक्षा श्रद्धा फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झाली. ईशा मॅडमच्या ईशालय क्लासेसच्या गॅदरिंगमध्ये त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तिने जेंबेच्या तालावर झपतालचे सादरीकरण केले. तिचा कथ्थकचा प्रवास लग्नानंतरही चालूच होता. नाशिकमध्ये असताना सिने कोरिओग्राफर मास्टरजी सरोज खान यांच्या क्लासेसमध्ये शिकण्याचा तिला योग मिळाला. दहा दिवसांचे वर्कशॉप्स तिने तिथे अटेंड केले. त्यामध्ये स्वतः मास्टर सरोज खानजी दोन दिवस शिकवायला होत्या. शेवटच्या दिवशी कॉम्पिटिशनमध्ये श्रद्धाला बेस्ट डान्सरचे बक्षीस मिळाले. खुद्द माननीय मास्टर सरोज खानजी यांच्या हस्ते बक्षीस घेताना श्रद्धाच्या आनंदाला पारावार नव्हता. आजही तिच्यासाठी त्या क्षणांच्या आठवणी ताज्या आहेत. त्यांनी बक्षीस देताना श्रद्धाला आशीर्वाद दिला आणि त्या म्हणाल्या की ईशा, इन्शा अल्लाह डान्स कभी मत छोडना. आणि तिने ते शब्द आजतागायत फॉलो केले आहेत. श्रद्धा नववीपासून डान्स क्लास घेते आहे. घरगुती क्लास घेताना किती विद्यार्थी आहेत याचा तिने कधी विचार केला नाही. दोन विद्यार्थी असले तरी तिचे घरून क्लास कथ्थकचे घेणे तिने सोडले नाही आणि तिच्या मेहनतीचे रूपांतर श्रद्धा क्लासेसच्या आजच्या गॅदरिंगमध्ये आपण पाहणार आहोत. श्रद्धा, तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. प्रज्ञा.